नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या पंचवीस तारखेला देवमाणूस हा चित्रपट रिलीज होतोय आणि त्या देवमाणूस मधलं एक मोठं सरप्राईज आहे ते सई ताम्हणकर.
हा, हा.
सई, Taranganमध्ये तुझं खूप स्वागत. आणि आज मला एवढा आनंद होतोय कारण मी तुझा प्रवास खूप जवळून बघितलाय.
धन्यवाद.
अगदी तुझ्या पहिल्या सनई चौघडेपासून मी तुझ्या मुलाखती घेतोय आणि तुझा स्ट्रगल, तुझं सक्सेस, तुझं फेल्युअर सर्व मी काही बघितलंय.
हो.
आणि आज आपण इथं भेटतोय आणि मला विशेष काय वाटतंय, एकाच दिवशी तुझा मराठी चित्रपट, हिंदी चित्रपट रिलीज होतो, ही खूप खूप मोठी गोष्ट आहे एखाद्या मराठी ऍक्ट्रेससाठी. आणि ह्या चित्रपटाचं वैशिष्ट्य म्हणजे ह्यात तू लावणी करतेस, जो तू आधी कधी केलेला नाहीयेस तो जॉनर.
हो, हो.
तर तिथं बसूनच आपण सुरुवात करूया की तुझ्यासाठी हे किती मोठं सरप्राईज होतं.
खूपच मोठं आणि खूप प्लेझेंट सरप्राईज होतं.
हम्म.
म्हणजे कुठल्या तरी ऍक्टरला एका अ, मल- मला लावणीसाठी विचारावं हे कुणाच्या आजपर्यंत डोक्यात आलं नाही, जे तेजसच्या डोक्यात आलं.
हम्म. बरोबर.
आणि त्याच्यासाठी मी त्याला खूप खूप thank you म्हणू इच्छिते.
हम्म.
कारण अ, माहित नाही, मी कदाचित नसतं अटेम्प्ट केलं जर मला संधी चालून आली नसती तर.
हम्म. पण तुला कोणीही विचारलं नाही इतक्या वर्षात आता?
नाही, सरप्रायझिंगली नाही, सरप्रायझिंगली नाही.
बर, सरप्राइझिंग आहे. हम्म.
पण मला असं वाटतं की काय योग अ, जुळावे लागतात अ, किंवा वेळ जावा लागतो काय मला माहित नाही, पण आय खूप खुश आहे मी की ह्या टीम बरोबर मला लावणी करायला मिळाली.
योग. हा, बर. हम्म. हम्म. बर. आणि लावणी म्हटलं की महाराष्ट्राची मोठी परंपरा आहे लावणीची. ही लावणी कशी, म्हणजे तुझी प्रिपरेशन कशी सुरू झाली, स्वतःला कसं तयार केलं आणि एक्झॅक्ट शूटचा अनुभव कसा होता तुझा?
तयार म्हणजे रिहर्सल्स केल्या, अ, कारण मला असं वाटतं की practice makes a man perfect हे म्हण आहे ती खरी आहे.
बर. येस, बरोबर. हम्म.
आणि त्याच्यामुळे मी रिहर्सल केली व्यवस्थित, मग आम्ही शूट केलं.
हम्म.
अ, थोडं दडपण होतं, पण दडपणाखाली चांगलं परफॉर्म करणारी व्यक्ती आहे मी, त्याच्यामुळे मला मजा आली.
हम्म. <laughs> येस.
आणि एक वेगळंच जग आहे लावणी म्हणजे, किंवा अ, ती कला सादर करत असणं असतानाचा अनुभव किंवा अ, प्रेक्षकांशी इंटरॅक्शन करत असतानाचा अनुभव, हे सगळं खूप जवळनं बघता आलं, अनुभवता आलं, त्याचा आनंद आहे.
हम्म. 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 बर बर. आणि साधारण किती, म्हणजे एक दोन दिवसात केलं हे सगळं शूटिंग तुम्ही लावणीचं?
हो, दोन दिवसात केलं आणि आम्ही रिहर्सल केली त्याची.
बर बर. आणि लावणीला तुमचा फिटनेस खूप महत्वाचा लाग- असतो, तर तुला कित-, किती ते थ-, थकवणारा अनुभव होता तो सगळा, का तू अगदी इझिली केलंस सगळं ते?
मला असं वाटतं की एक बेसिक फिटनेस आम्ही ऍक्टर लोक एक घेऊनच असतो, कारण तो तो लागतोच, म्हणजे त्याच्याशिवाय काही पान हलू शकत नाही.
असतोच तो, बरोबर. हो. आणि तू तर आहेतच जागृत.
अ, त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्या बाबतीत काही हे नाही झालं.
हम्म.
मेंटल प्रिपरेशन किंवा मेंटल ह्याच्यासाठी कधी कधी वेळ जातो, कारण लावणी केलेली नसल्यामुळे कधी कधी कॉन्फिडन्सला कॉन्फिडन्स बॅक सीटला जाऊन नर्वसनेस फ्रंट सीटवरती येऊ शकतो.
बर. हम्म. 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 हम्म.
कधी कधी आणखी काहीतरी नेगेटिव्हिटी जर का आली तर ती कधी कधी घर करून बसू शकते.
हम्म. बर. हम्म.
सो ह्या गोष्टींवरती मला थोडं लक्ष द्यावं लागलं.
बर.
अदरवाईज फारच मजेदार प्रवास.
पण असं काही घडलं नाही ना कॉन्फिडन्स लेवलच्या बाबतीत का?
नाही नाही, अजिबातच नाही.
ओके, बर.
आपलं आपलं एक आतमध्ये आपला आपला एक संवाद चालू असतो ना, हे सगळे तेव्हाचे खेळ आहेत, ते थोडे खेळले जातातच, मग त्याच्यानंतर आपण पार करून पुढे जातो.
बरोबर. हम्म. बर बर बर. अगदी. आणि मी सुरुवातीलाच म्हटलं की मराठीला लावणीची मोठी परंपरा आहे, आपला खूप सिनेमा समृद्ध आहे, खूप चांगल्या ऍक्ट्रेसेसने लावणी केलेल्या आहेत. तर तुला आवडलेल्या लावण्या कोणकोणत्या आहेत आतापर्यंत, ह्याच्याबद्दलही थोडं सांग.
जयश्री गडकरांनी केली आहे ना लावणी.
हो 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 हो.
मला त्यांची म्हणजे म्हणजे त्यां त्या काही करतात असंच वाटत नाही.
खूप खूप लावण्या केलेल्या आहेत त्यांनी. हम्म, बरोबर.
म्हणजे जेव्हा हात असे होतात किंवा असं होतं तेव्हा ही ह्या स्टेप करतायत असं वाटतच नाही.
हम्म हम्म. हम्म. हम्म.
आणि ती जी is magic आहे ना, ती खूप अवघड आहे बाबा.
हम्म. हम्म.
ती मला म्हणजे आता प्रॅक्टिसनी अजून अजून येईल का असे प्रश्न पण पडतात, उत्सुकता पण आहे या निमित्ताने.
बरोबर. बरोबर. आणि तू म्हणजे तुझ्याबाबत तू चांगली ऍक्ट्रेस आहेस हे माहितीच आहे, म्हणजे तू डोळ्यांनी बोलतेस, समीर चौगुलेंनी तुझ्या डोळ्याचं खूप कौतुक केलं ट्रेलर लॉन्चला, पण तुझ्या नृत्याबाबत फार कधी जास्त बोललं गेलेलं नाही, तर ते काय कारण असावं?
हो हो. कारण नृत्य दिसलेलीच नाहीये तर बोलणार कशाबद्दल?
<laughs> पण म्हणजे थोडं तू त्याच्यावर काम केलेलं नाहीस का, तू आहे तुझ्यात पण कुणाचं लक्ष नाही गेलेलं?
मला असं वाटतं मी त्याच्यावरती एवढं लक्ष नाही दिलं let's say, किंवा प्राधान्य नाही दिलं,
Okay, fine. नाही दिलं, बर.
आणि विजावी म्हणजे मी नाही लक्ष दिलं, मी प्राधान्य नाही दिलं, त्यामुळे कोणाला सुचलंही नाही, कोणी विचारलंही नाही.
हम्म. हम्म. पण तू एक complete Actress आहे, का नाही दिलंस तू लक्ष?
It's a circle.
होऊन गेलं तसंच, कारण नाही पडलं.
काही कारण नाहीये, अशी कधी संधी पण चालून आली नाही.
हम्म. बर.
आता संधी चालून आली आहे तर नक्कीच मी म्हणजे माझाच स्वतःचा इंटरेस्ट आता वाढलाय, किंवा मला असं झालंय की ओके आता पुढच्या वेळेला जर काही कोणी असं काही नाचशी रिलेटेड काही घेऊन आलं तर I'll be more ready you know.
ते तू हम्म. हम्म. बर.
पण का असं काही कारण नाहीये, मला असं वाटतं की वेळ लाग प्रत्येकाची वेळ लागते.
पण इन जनरल तुला नाचायला किती आवडतं? पार्टीज किंवा जे काही गेट टुगेदर मध्ये तू किती ओपन असतेस?
खूप आवडतं, खूप आवडतं, खूप आवडतं. मला असं वाटतं मी पार्टी स्टार्टर आहे आणि मी खूप आवडतं मला.
बर. ओके, बर.
पण मी कॅमेरासमोर नाचायची आणि स्वतःसाठी नाचायची समीकरणं खूप वेगळी असतात.
हा. बरोबर आहे.
तर मला कॅमेरासमोरची समीकरणं मी कधीच अनुभवली नव्हती, या निमित्ताने ती अनुभवायला.
हम्म. म्हणजे आता आम्हाला तुझं हे आणखीन एक वेगळं रूप जास्तीत जास्त सिनेमामध्ये बघायला मिळेल ना?
Yes, होपफुली.
ओके. आणि मी मगाशी सुरुवातीलाच म्हटलं की एकाच वेळी तुझ्या दोन फिल्म रिलीज होतात, जवळपास सतरा वर्ष तुझ्या आता करिअरला होतील.
<laughs>
कसा तू तुझा जर्नी सांगशील? कारण तू खूप मेहनत घेऊन इथपर्यंत आलेली आहेस आणि तू मराठी फिल्म केली, सर्व प्रकारचं काम तू केलंयस. काय सांगशील तुझ्या सगळ्या आत्ताच्या प्रवासाबद्दल?
जॉयस जर्नी होती माझी, किंवा आहे, किंवा वंडरफुल आहे, फुल ऑफ सरप्राईजेस आहे, फुल ऑफ धक्के आहे.
हम्म. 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 हम्म.
खूप गोष्टींनी मिश्र अशी जर्नी आहे, पण मला ती आवडते आणि सर्वस्वी आवडते आणि मला असं वाटतं की मी तिला स्वीकारलं पण सर्वस्वी आहे.
बर. हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे समृद्ध करणारी, थक्क करणारी, समाधान देणारी,
हम्म. हम्म.
चकित करणारी अशी सगळ्याच प्रकारची जर्नी.
हम्म. आणि तू अशी एक अभिनेत्री मराठीतली होतीस की तू एकाच वेळी मराठीत आलीस तरी तू हिंदीतही प्रयत्न करत होतीस. मी तुझा प्रयत्न अगदी जवळून बघितलेला आहे. त्यामुळे एकाच वेळी हिंदीतही तू भरपूर प्रयत्न केलेस, कामही केलेस. तर तिथल्याही त्याही इंडस्ट्रीबद्दल तू सॅटिस्फाय आहे? तुला जे काही रोल मिळाले किंवा जे काही काम केलंस आतापर्यंत, का राहिल्यात अनेक गोष्टी अजून?
नाही, शंभर टक्के. मला असं वाटतं अजून करायचं सगळीकडेच खूप राहिलंय. असं नाहीये की हे टिकमार्क असं काही नाहीये.
हम्म. बरोबर.
म्हणजे मला असं वाटतं की मी जशी घडत जाईन माणूस म्हणून तसे पण रोल्स येणार माझ्याकडे, किंवा माझी समज जशी डेव्हलप होईल तशी ती रिफ्लेक्ट होणार कॅमेरावर आणि तसे रोल्स येणार माझ्याकडे.
हम्म. हम्म. बर. हम्म. हम्म.
तर मला असं वाटतं की ती प्रोसेस चालूच राहणार आहे.
हम्म. हम्म.
पण असं काही पिन पॉईंट करून ठरवलेलं नाहीये की हेच करायचं किंवा हे नाही करायचं.
हम्म.
मला असं वाटतं वेगळे पण मेंटेन करणं ह्याच्याकडे माझं सध्या लक्ष आहे.
हम्म. बरोबर. आणखी अशी आता कोणते डिरेक्टर्स आहेत की ज्यांच्याबरोबर तू अ, अजूनही काम केलेलं नाहीस, पण तुझी प्रचंड इच्छा आहे की ते तुझ्यातली जी ऍक्ट्रेस आणखी थोडीफार राहिली ते काढून घेतील?
मला परेश मोकाशींबरोबर काम करायचं आहे ऑनेस्टली.
बर. हम्म.
मला आशिष बेंडे बरोबर परत काम करायला आवडेल.
ओके.
विमानवत मर्डर्सच्या निमित्ताने केलं होतं.
आहे. हम्म.
आदित्य बरोबर फिल्म, मराठी फिल्म करून खूप काळ झाला. आदित्य सरपोतदार, येस.
आदित्य सरपोतदार. ओके. हम्म.
क्षितिज पटवर्धन आमचे लेखक मित्र, गीतकार मित्र,
हम्म. हो. हम्म.
त्यांनीही कधी डिरेक्ट केलं तर मला त्यांच्याबरोबर काम करायला आवडेल.
खूप छान. मला वाटतं की तुझा खूप चांगला प्रवास सई आता सुरू आहे, त्यामुळे तू असंच कॅरी ऑन कर. तुला खूप शुभेच्छा. फक्त मी एक छोटीशी विनंती करतो, जी लावणी तू तुझ्यावर चित्रित झाली आहे त्याचे काही बोल तुला आपल्या प्रेक्षकांना सांगता येत असतील थोडेसे तुझ्या आवाजात तर that will be better.
मी गात नाही पण एवढं सांगते की राया करा ना हो एक इशारा, आलेच मी.
<laughs> वा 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 वा, खूप छान.
<laughs>
मला वाटतं की सई एक वेगळा तुझा आम्हाला रूप दिसणार आहे आणि मला स्वतःला तुझा प्रवास खूप महत्वाचा वाटतो. खूप मनापासून तू इथंपर्यंत छान काम करत आलेली आहेस. पण मी सुद्धा इच्छुक आहे आणखी तू पुढे काय करतेस. तर तुला Tarangan आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.